श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, कधी कधी जीवनाच्या कठीण काळामध्ये आपल्याला एवढा त्रास होतो, असं वाटतं हे जीवन नको. आपल्या मनात नको नको ते विचार येत असतात आणि त्या काळामध्ये आपण निराश होऊन जातो, निराशाजनक वातावरणामध्ये जगत असतो. अशा वेळेस चांगल्या गोष्टीही आपल्याला वाईट वाटत असतात. कोणी काही चांगलं सांगितलं तरी ते आपल्याला वाईटच वाटत असतं, कारण त्या नकारात्मकतेचा प्रभाव आपल्या संपूर्ण मनावर झालेला असतो, आपला मेंदूवरती झालेला असतो. आणि अशा काळात आपल्याला गरज असते ती सकारात्मक भगवंताच्या चमत्कारांची, देवाने दाखवलेल्या अनुभवांची अशी गरज आपल्याला पडत असते. आणि त्या काळात अशी गरज भागवणे हे खूप गरजेचे असते. आणि अशा काळामध्ये तुमची गरज भागवण्यासाठी आम्ही आहोत. आपल्या चॅनलवर नवनवीन सकारात्मक संदेश येत असतात. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आजचा हा सकारात्मक संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका. माणूस कितीही मोठ्या संकटात असला तरी त्यातून मार्ग निघत असतो. म्हणून असं समजू नका की तुमच्या जीवनातील संकटांवर मार्ग निघणार नाही. मार्ग जरूर निघेल. कितीही मोठं संकट असलं तरी संकटातून तुम्ही एक दिवस नक्की बाहेर पडाल. परंतु तोपर्यंत तुम्हाला संयम हा ठेवावाच लागेल, कारण ज्याचा संयम सुटला तो जीवनातून उठला आणि त्याची प्रत्येक स्वप्न पूर्ण होत नाहीत, अपूर्णच राहतील. म्हणून संयम सुटू देऊ नका. काही रागीट माणूस आपण बघत असतो, त्यांना राग कंट्रोलच होत नसतो. थोडं कोणी काही बोललं की त्यांना लगेच संताप येतो, राग येतो. अशा लोकांमध्ये प्रामाणिकपणा खूप असतो, परंतु त्याचा संयम कमी असतो आणि अशा कारणांमुळे ते प्रत्येक गोष्टींमध्ये कमी पडत असतात. मग ते प्रेम असू द्या, भक्ती असू द्या किंवा इतर कुठलीही गोष्ट असू द्या, माणूस प्रामाणिक पाहिजे आणि त्याचबरोबर संयमी देखील पाहिजे. कारण कधी कधी आपल्या संयमाची परीक्षा ही घेतली जाते असते. कायमच आपण संयमाची परीक्षा देत आलो आहोत आणि आपण बघत आलो आहोत की जो शेवटपर्यंत संयम सोडत नाही तोच खरा आयुष्यामध्ये टिकत असतो आणि जिंकत असतो. हे जिंकण्याची वेळ आता तुमची आहे. तुमच्या जीवनात भगवंताचे आशीर्वाद येणार आहेत. तुम्ही पाहिलेले प्रत्येक स्वप्न आता पूर्ण होणार आहे. तुम्ही ज्या गोष्टींची आशा सोडली होती तीच गोष्ट आता तुमच्यासमोर येणार आहे. यासाठी सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा.
भगवंताची सेवा, भक्ती कधीच वाया जात नाही. तुम्ही आयुष्यभरही करत राहिला तरी कमीच पडणार आहे, कारण आपण एवढेही मोठे नाही की आपण भगवंताची पूर्णपणे सेवा करू शकतो. ते आपल्याला कधी जमणार देखील नाही, परंतु जेवढे जमत आहे तेवढे आपण केले पाहिजे. भगवंताच्या चरणाशी जर आपण राहिलो तर आपल्याला परत दुसरे कोणाचे पाय पकडण्याची गरज येणार नाही, कारण भगवंताचे आशीर्वाद नेहमी आपल्या सोबत राहत असतात. अनेक ठिकाणी आपल्याला अपमानास्पद वागणूक मिळते, त्या ठिकाणी आपल्याला तुच्छ लेखले जाते आणि अशा ठिकाणी पुन्हा पुन्हा जाणं चुकीचं आहे. ज्या ठिकाणी आपली इज्जत कमी केली जाते, ज्या ठिकाणी आपला मान ठेवला जात नाही, सन्मान ठेवला जात नाही, अशा ठिकाणी जाणं टाळायचं आणि एवढं मोठं व्हायचं की पुन्हा त्याच लोकांनी तुम्हाला आदराने, आपुलकीने बोलावलं पाहिजे. त्या ठिकाणी तुम्ही चुकीचे पाऊल उचलून कोणालाही वाईट बोलायचं नाही. असे खूप प्रसंग येतील ज्या ठिकाणी तुम्ही त्यांना वाईट बोलू शकत होता, परंतु तुम्ही त्यावेळेस बोलले नाही. तुम्ही त्यावेळेस संयम ठेवला आणि त्या संयमाचे फळ तुम्हाला मिळाले. असे बहुतांश लोकांच्या जीवनात झाले आहे. कधी कधी माणूस एवढा लोभी बनतो की तो पैशासाठी देवालाही विसरतो. परंतु आपल्यात असे स्वामी भक्त नाहीत की जे पैशासाठी देवाला विसरतात. थोडासा उशीर का होईना चमत्कार होणारच आहे. जीवनात हे प्रत्येकाचे बदल होणारच आहेत. आपलेही जीवन बदलणार आहे. स्वामींवर विश्वास ठेवा, थोडासा संयम बाळगा, सर्व काही ठीक होईल. सहमत असल्यास कमेंट बॉक्समध्ये स्वामी माऊली टाईप करा. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. तू माझा लाडका भक्त आहेस. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. बाळा, माझ्या प्रेमापासून लांब पळू नकोस. माझ्या या सुंदर विचारांसाठी तुझी निवड झाली आहे. आजचा हा सुंदर संदेश शेवटपर्यंत नक्की ऐक. कधी कधी तुला असं वाटत असेल की तुझी प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचत नाही, पण बाळा, असं काही नाही. तुझी प्रत्येक प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचत आहे आणि लवकरच तुझ्या प्रत्येक प्रार्थनेचे उत्तर तुला मी देणार आहे. म्हणून चिंता करणं सोडून दे.
स्वामी जोपर्यंत तुमची साथ देत आहेत तोपर्यंत घाबरूही नका आणि सर्व काही मिळालं की अहंकारही करू नका. स्वामी होते म्हणून आपण आहोत, स्वामी नसते तर आपणही नसतो. म्हणून स्वामींनी एवढं सुंदर जीवन आपल्याला दिले आहे तर त्या जीवनाची किंमत ठेवा. स्वामींनी जो मार्ग दाखवला आहे त्याच मार्गावर चला. चुकीचा मार्ग धराल तर फसाल आणि प्रत्येक गोष्टीला मुकाल. म्हणून चुकीचा मार्ग धरू नका. माणसाला जरी वाईट सवय लागली तरी ती वाईट सवय बदलता येऊ शकते. स्वामी सर्व काही शक्य करतील. फक्त स्वामींना शरण जा. तुमचं मन साफ ठेवा. तुमची प्रत्येक चूक माफ असेल. स्वामींनी सांगितलेला प्रत्येक संदेश, प्रत्येक शब्द खरा ठरणार आहे. स्वामी प्रत्येक ठिकाणी आहेत, प्रत्येकाच्या मनामध्ये आहेत. फक्त त्यांना ओळखण्याची गरज आहे. ज्ञानी बना, स्वामींना ओळखायला शिका. स्वामी आहेत आपल्या पाठीशी उभे. बाळांनो, स्वामींनी सांगितलेला प्रत्येक मार्ग खरा ठरेल. स्वामींवर विश्वास ठेवा, सर्व काही ठीक होणार आहे. स्वामींचा प्रचंड शक्ती, स्वामींचे प्रचंड बळ तुमच्या पाठीशी आहे. स्वामींची शक्ती सदैव तुमचे रक्षण करत आहे. स्वामींनी आजचा हा सुंदर संदेश तुमच्यासाठी पाठवला होता. तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा हा संदेश आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर संदेशाला लाईक करायला विसरू नका आणि असेच दररोज नवनवीन संदेश ऐकण्यासाठी आपल्या या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.